नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदासाठी अतिसंभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक अतिसंभाव्य प्रश्नसंच अवेलेबल आहे. त्याची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. त्यामध्ये आपण अत्यंत महत्त्वाचे quality wise T C S पॅटर्ननुसार सर्व प्रश्न ॲड केलेले आहेत. ते सर्वांनीच घ्यायचं आहे. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर व्हॉट्सॲप किंवा कॉल करून तुम्ही ते लगेच घेऊ शकता. आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, न्यू इंडिया आणि कॉमनवेल्थ ही वर्तमानपत्रे खालीलपैकी कोणाची आहेत? न्यू इंडिया आणि कॉमनवेल्थ ही वर्तमानपत्रे खालीलपैकी कोणाची वर्तमानपत्रे आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, न्यू इंडिया आणि कॉमनवेल्थ ही वर्तमानपत्रे ॲनी बेजंट यांची ती वर्तमानपत्रे आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, जिना हाऊस खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? जिना हाऊस खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, जिना हाऊस हे मुंबई या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, नथुला ही खिंड खालीलपैकी कोणत्या राज्यामधली खिंड आहे? नथुला ही खिंड खालीलपैकी कोणत्या राज्यामधली खिंड आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, नथुला ही खिंड सिक्कीम या राज्यामधली ती खिंड आहे. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, इतिहासाचे जनक असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? इतिहासाचे जनक असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, हेरोडोटस यांना इतिहासाचे जनक असे म्हटले जाते. क्रमांक सहावा पाहूयात, वंदे मातरम हे वर्तमानपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले होते? वंदे मातरम या नावाचं वर्तमानपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, वंदे मातरम हे वर्तमानपत्र अरविंद घोष यांनी सुरू केलेलं वर्तमानपत्र आहे. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, दक्षिणेमधील विजयनगर राज्याची राजधानी खालीलपैकी कोणती होती? दक्षिणेमधील विजयनगर या राज्याची राजधानी खालीलपैकी कोणती होती? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, दक्षिणेमधील विजयनगर या राज्याची राजधानी हम्पी या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात, सत्यशोधक समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? सत्यशोधक समाज यांची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील सन अठराशे त्र्याहत्तरमध्ये सत्यशोधक समाज यांची स्थापनाही करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात. लोकमान्य टिळक लिखित सरकारचे डोके ठिकाणावर आहे का असा अग्रलेख खालीलपैकी कोणत्या वर्तमानपत्रामध्ये प्रकाशित करण्यात आला होता? लोकमान्य टिळक लिखित सरकारचे डोके ठिकाणावर आहे का असा अग्रलेख कोणत्या वर्तमानपत्रामध्ये प्रकाशित करण्यात आला होता? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक दोन राहील केसरी वर्तमानपत्र या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात. उत्क्रांतीवाद हा सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडलेला सिद्धांत? उत्क्रांतीवाद हा सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडलेला सिद्धांत आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील चार्ल्स डार्विन या शास्त्रज्ञाने उत्क्रांतीवाद हा सिद्धांत मांडला होता. प्रश्न क्रमांक अकरावा पाहूयात. खालीलपैकी कोणाला सार्वजनिक काका असे म्हटले जाते? खालीलपैकी कोणाला सार्वजनिक काका असे म्हटले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील गणेश वासुदेव जोशी यांना सार्वजनिक काका असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक बारावा पाहूयात. महाराष्ट्रामधला पहिला सशस्त्र क्रांतिकारक खालीलपैकी कोण होता? महाराष्ट्र राज्यामधला पहिला सशस्त्र क्रांतिकारक खालीलपैकी कोण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील वासुदेव बळवंत फडके हे महाराष्ट्रामधले पहिले सशस्त्र क्रांतिकारक आहेत. प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात. महात्मा गांधी यांचा जन्म कोणत्या राज्यामध्ये झाला होता? महात्मा गांधी यांचा जन्म खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये झाला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील पोरबंदर गुजरात या राज्यामध्ये महात्मा गांधी यांचा जन्म हा झाला होता. पुढचा प्रश्न पाहूयात. महाराष्ट्र धर्म या नावाचं मुखपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले होते? महाराष्ट्र धर्म या नावाचं मुखपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील आचार्य विनोबा भावे यांनी महाराष्ट्र धर्म या नावाचे मुखपत्र हे सुरू केले होते. प्रश्न क्रमांक पंधरावा पाहूयात. भारतामध्ये आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक असे खालीलपैकी कोणास म्हणतात? आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक राहील लॉर्ड मेयो यांना आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक सोळावा पाहूयात. विद्युत प्रवाह मोजण्याचं एकक खालीलपैकी कोणतं एकक आहे? विद्युत प्रवाह मोजण्याचं एकक खालीलपैकी कोणतं एकक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील अँपियर हे विद्युत प्रवाह मोजण्याचं एकक आहे. प्रश्न क्रमांक सतरावा पाहूयात. इंद्रधनुष्य हे प्रकाशाच्या खालीलपैकी कशाचं उदाहरण आहे? इंद्रधनुष्य हे प्रकाशाच्या खालीलपैकी कशाचं उदाहरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील इंद्रधनुष्य हे प्रकाशाच्या अपसरण यांचं ते उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक अठरावा पाहूयात. सोडियम क्लोराईड म्हणजेच मीठ, आपलं रासायनिक सूत्र आपल्याला सांगा. मिठाचं रासायनिक सूत्र खालीलपैकी कोणतं असेल?
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन आहे मिठाचं रासायनिक सूत्र एन ए सी एल हे मिठाचं रासायनिक सूत्र आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस पाहूयात, जूल हे खालीलपैकी कशाचं एकक आहे? जूल हे खालीलपैकी कशाचं एकक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, जूल हे ऊर्जेचं एकक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक वीस पाहूयात, खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी वांझपणा येतो? खालीलपैकी कोणत्या एका जीवनसत्वाच्या अभावी वांझपणा येतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार जीवनसत्व ईच्या अभावामुळे वांझपणा येतो. प्रश्न क्रमांक एकवीस, चांदी या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती आहे? चांदी या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन ए जी ही चांदी या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा आहे. प्रश्न क्रमांक बावीस, निष्काम कर्म मठ यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली? निष्काम कर्म मठ यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी निष्काम कर्म मठ यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक तेवीस पाहूयात, राष्ट्रीय मतदार दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? राष्ट्रीय मतदार दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील पंचवीस जानेवारी या दिवशी राष्ट्रीय मतदार दिवस असतो. प्रश्न क्रमांक चोवीस, भारतामध्ये सार्वजनिक क्षेत्रामधली सर्वात मोठी बँक खालीलपैकी कोणती आहे? भारतामधली सार्वजनिक क्षेत्रामधली सर्वात मोठी बँक कोणती बँक आहे? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक दोन राहील एस बी I he bank सार्वजनिक क्षेत्रामधली सर्वात मोठी बँक आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, जी एस टी मधलं एस हे खालीलपैकी कशासाठी असते? जी एस टी मधलं एस हे खालीलपैकी काय आहे? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक दोन राहील जी एस टी मधलं एस म्हणजे सर्व्हिस या ठिकाणी सेवा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सव्वीस पाहूयात, नामदफा हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? नामदफा हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार राहील नामदफा हे राष्ट्रीय उद्यान अरुणाचल प्रदेश या राज्यामधलं ते उद्यान आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, सुरत हे खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? सुरत हे खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील सुरत हे शहर तापी नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पाहूयात, बोकारो स्टील प्लांट खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये स्थित आहे? बोकारो हा स्टील प्लांट खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये स्थित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील बोकारो हा स्टील प्लांट झारखंड या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, भारतामध्ये केंद्रीय नारळ संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? भारत भारतामध्ये केंद्रीय नारळ संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, केरळ राज्यामध्ये केंद्रीय नारळ संशोधन संस्था आहे. प्रश्न क्रमांक तीस, महाराष्ट्र राज्यामध्ये टिपेश्वर हे वन्यजीव अभयारण्य कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? टिपेश्वर हे अभयारण्य कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील टिपेश्वर यवतमाळ या जिल्ह्यामध्ये आहे. क्रमांक एकतीस, ओणम हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? ओणम हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, ओणम हा सण केरळ राज्यामध्ये तो साजरा केला जातो.
क्रमांक दहावा पाहूयात. आर टी आय अधिनियमन खालीलपैकी कोणत्या वर्षी पारित झाला होता? आर टी आय हा अधिनियमन खालीलपैकी कोणत्या वर्षी पारित झाला होता? तर आर टी आय अधिनियमन सन दोन हजार पाच या वर्षी तो पारित करण्यात आला होता. पुढचा प्रश्न पाहूयात. सिंधू या नदीची भारतामधली एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? सिंधू ही नदी भारतामध्ये एकूण किती किलोमीटर वाहते? तर विद्यार्थी मित्रांनो, सिंधू ही नदी भारतामध्ये एकूण आठशे किलोमीटर एवढी ती वाहते. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक बारावा, रोका हा शेतीचा प्रकार खालीलपैकी कोणत्या देशामध्ये बघावयास मिळतो? रोका हा एक शेतीचा प्रकार आहे, तो खालीलपैकी कोणत्या देशामध्ये बघावयास मिळतो? रोका. तर विद्यार्थी मित्रांनो, रोका हा शेतीचा प्रकार ब्राझील या देशामध्ये तो प्रामुख्याने बघावयास मिळतो. प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात. भ्रतार या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. भ्रतार या शब्दाचा समा समानार्थी शब्द आहे, तर या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? भ्रतार. तर भ्रतार या शब्दाचा योग्य अर्थ पती या ठिकाणी आपला योग्य अर्थ असेल. प्रश्न क्रमांक चौदावा पाहूयात. कावळा या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? कावळा या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता एक शब्द आहे? तर कावळा या शब्दाचा समानार्थी वायस या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पंधरावा पाहूयात. मेघ या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? मेघ या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? मेघ.
तर मेघ या शब्दाचा ढग या ठिकाणी योग्य समान अर्थी शब्द असेल. प्रश्न क्रमांक सतरावा पाहूयात. म्हणीचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. तर या ठिकाणी एक म्हण आहे अति तेथे माती या म्हणीचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. तर या ठिकाणी म्हणीचा अर्थ आहे अतिरेक हा परिणामी नुकसानदायक असतो या ठिकाणी या म्हणीचा योग्य अर्थ असेल. प्रश्न क्रमांक अठरावा पाहूयात. वाक्यप्रचार यांना खालीलपैकी काय म्हणतात? वाक्यप्रचार यांना खालीलपैकी काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, वाक्यप्रचार यांना भाषेतील संप्रदाय ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक एकोणीस पाहूयात. विडा उचलणे हा एक वाक्यप्रचार आहे, तर योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे विडा उचलणे. तर विडा उचलणे म्हणजे प्रतिज्ञा करणे, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपला योग्य अर्थ असेल. प्रश्न क्रमांक वीस पाहूयात. खत फोडणे हा एक वाक्यप्रचार आहे, तर योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे खत फोडणे. तर खत फोडणे याचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता असेल? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन दूषण देणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ असेल. प्रश्न क्रमांक एकवीस पाहूयात. तिने चिंच खाल्ली या वाक्याचा आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. तिने चिंच खाल्ली या वाक्यामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारचा प्रयोग आहे? तर कर्मणी प्रयोग या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक बावीस पाहूयात. हार या शब्दाचा आपल्याला अनेक वचन करायचं आहे. हार हे एक शब्द आहे, या शब्दाचं आपल्याला योग्य अनेक वचन करायचं आहे हार. त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन हार या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तेवीस पाहूयात. गायरान हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? गायरान या शब्दाचं आपल्याला लिंग ओळखायचं आहे. गायरान, गायीचे रान. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन नपुसकलिंग या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात. कोल्हापूर ते पणजी यांच्या दरम्यान कोणता घाट लागतो? कोल्हापूर ते पणजी यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? तर विद्यार्थी मित्रांनो, कोल्हापूर ते पणजी यांच्या दरम्यान फोंडा हा घाट लागतो. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात. खालीलपैकी कोणतं एक शहर आहे गोदावरी नदीच्या काठावर वसलेलं आहे? खालीलपैकी कोणतं एक शहर आहे गोदावरी या नदीच्या काठावर वसलेले शहरे आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक वरीलपैकी सर्व शहरे ही गोदावरी या नदीच्या काठावर वसलेली शहरे आहेत. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात. उजनी हे महाराष्ट्रामधले धरण कोणत्या नदीवरचं धरण आहे? उजनी हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, उजनी हे धरण भीमा नदीवरचं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. प्रश्न क्रमांक अकरावा पाहूयात. केळी उत्पादनामध्ये देशामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य कोणतं आहे? केळी उत्पादनामध्ये देशामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य कोणतं राज्य आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, केळी उत्पादनामध्ये महाराष्ट्र हे राज्य देशामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य आहे. प्रश्न क्रमांक बारा पाहूयात. डॉक्टर बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? डॉक्टर बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठ कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आहे डॉक्टर बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठ हे रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात. पवना हा महाराष्ट्रामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? पवना हा महाराष्ट्रामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, पवना हा पुणे जिल्ह्यामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक चौदावा पाहूयात. अलिबाग हे ठिकाण कोणत्या जिल्ह्याचं मुख्य ठिकाण आहे? अलिबाग हे कोणत्या एका जिल्ह्याचं मुख्य ठिकाण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, अलिबाग हे ठिकाण रायगड या जिल्ह्याचं ते मुख्य ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक सोळावा पाहूयात. इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार आहे इंडिया विन्स फ्रीडम मौलाना आझाद या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक सतरा पाहूयात. भारतीय संविधानामध्ये प्रथम कोणत्या वर्षी घटनादुरुस्ती करण्यात आली होती? भारतीय संविधानामध्ये सर्वात प्रथम घटनादुरुस्ती कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, सन एकोणीसशे एक्कावन्न या वर्षी सर्वात प्रथम भारतीय राज्यघटनेमध्ये घटनादुरुस्ती करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक अठरा पाहूयात. मानवी शरीरामधली सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? मानवी शरीरामधली सर्वात मोठी ग्रंथी कोणती ग्रंथी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन यकृत ही ग्रंथी मानवी शरीरामधली सर्वात मोठी ग्रंथी आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस पाहूयात. एडवर्ड जेन्नर या शास्त्रज्ञाने कोणती लशी शोधून काढली होती? एडवर्ड जेन्नर या शास्त्रज्ञाने कोणती लशी शोधून काढलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, एडवर्ड जेन्नर या शास्त्रज्ञाने देवीची लशी शोधून काढली होती. प्रश्न क्रमांक वीस पाहूयात. लाल रक्तपेशी किती दिवस जगतात? लाल रक्तपेशी ह्या किती दिवस जगत असतात? तर विद्यार्थी मित्रांनो, लाल रक्तपेशी ह्या एकशे वीस दिवस त्या जगत असतात. प्रश्न क्रमांक एकवीस बेशुद्ध पडलेल्या व्यक्तीला शुद्धीवर आणण्यासाठी कोणत्या वायूचा उपयोग करतात? बेशुद्ध पडलेल्या व्यक्तीला शुद्धीवर आणण्यासाठी कोणत्या वायूचा उपयोग करतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन अमोनिया या वायूचा उपयोग हा केला जातो. प्रश्न क्रमांक बावीस पाहूयात. रक्त गोठवण्याचं कार्य कोणते एक जीवनसत्व करते? रक्त गोठवण्याचं कार्य कोणतं एक जीवनसत्व करते?
तर विद्यार्थी मित्रांनो, रक्त गोठवण्याचं कार्य के जीवनसत्व हे करत असते. क्रमांक चोवीस पाहूयात, गाढवी आणि वाघ या नद्या कोणत्या जिल्ह्यामधल्या प्रमुख नद्या आहेत? गाढवी आणि वाघ या नद्या कोणत्या जिल्ह्यामधल्या प्रमुख नद्या आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आहे गोंदिया या जिल्ह्यामधल्या त्या प्रमुख नद्या आहेत. क्रमांक पंचवीस पाहूयात, समुद्राच्या पाण्यावर तरंग उठले या वाक्यामधलं आपला शब्दयोगी अव्यय ओळखायचा आहे. समुद्राच्या पाण्यावर तरंग उठले या ठिकाणी या वाक्यामधलं आपल्याला शब्दयोगी अव्यय ओळखायचं आहे. त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक वर या ठिकाणी शब्दयोगी अव्यय असेल. प्रश्न क्रमांक सव्वीस पाहूयात, दादर व नगर हवेली या संघराज्य प्रदेशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? दादर व नगर हवेली संघराज्य प्रदेश यांची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन सिल्वासा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सत्तावीस पाहूयात, भारताचा राष्ट्रीय वृक्ष खालीलपैकी कोणता आहे? भारताचा राष्ट्रीय वृक्ष खालीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन वड या ठिकाणी भारताचा राष्ट्रीय वृक्ष आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पाहूयात, खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी गोदावरी या नदीची उपनदी आहे? खालीलपैकी कोणती एक नदी आहे गोदावरी या नदीची उपनदी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांकाच्या वरीलपैकी सर्व नद्या ह्या गोदावरी या नदीच्या उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक एकोणतीस, उटी हे भारतामधलं थंड हवेचं ठिकाण कोणत्या एका राज्यामध्ये आहे? उटी हे भारतामधलं एक थंड हवेचं ठिकाण कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, उटी हे तामिळनाडू राज्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक तीस पाहूयात, चार मिनार हे प्रसिद्ध ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? चार मिनार खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, चार मिनार हे हैदराबाद या शहरामध्ये स्थित आहे.